ते नमस्ते.
ताई नमस्कार. ताई, आपलं नाव
निशा निशा भोई.
आणि आपण कुठून आला?
मी बारामतीवरून आली आहे.
बारामतीवरून. आपल्या स्टॉलला काय काय मिळतं?
आमच्या इथे सी फूड स्पेशल आहे. सुरमई, प्रॉन्स, पापलेट, पोपलेट आणि बांगडा, ओले बोंबील.
वाव, हे सगळं फ्राय की तंदूर?
बोथ आहे. तंदूर पण आहे आपल्याकडे आणि सी फ्राय पण आहे.
ओके. आपला हा महिला बचत गट किती लेडीज लोकांचा आहे, मग किती महिलांचा आहे?
आम्ही बारा जणी आहेत टोटली, त्याच्यातले सहा जणी आत्ता अवेलेबल आहे.
ओके.
सगळेजण मिळून करतो आणि सगळे एकत्र शेअरिंग आहे आमचं.
वा वा. आणि आपला म्हणजे हा व्यवसाय कधीपासून आहे? आधीपासूनच आहे की फक्त आपण इथे
नाही, आम्ही जेव्हापासून बचत गट चालू केला तेव्हापासून काहीतरी करायचं काहीतरी करायचं, तर आम्ही सगळ्यांनी घरगुती पद्धतीने काय करायचं, तर आम्ही सगळे घरगुती भाज्या मसाले करतो, म्हणून आम्ही हे घेतलं की काही करायचं आहे म्हणून.
काहीतरी युनिक? वा वा. आपल्याकडे फक्त फ्रायच मिळतं की थाळी सुद्धा अवेलेबल आहे?
थाळी आहे ना आपल्याकडे, स्पेशल क्रॅब थाळी आहे, क्रॅब मसाला आहे आणि आपण हे खास डॅममधनं आणलेले आहेत, फ्रेश आहेत सगळे.
ओके, डॅम मधून आणलेले.
हो, डॅम्स आहेत.
वाव. आता हे काय करताय तुम्ही?
हे सुरमई आहे, सुरमई रवा फ्राय.
सुरमई, सुरमई रवा फ्राय. काय प्राइस आहे याची एक पीसची?
याची तीनशे रुपये प्राईस आहे per piece.
Per piece.
Big size आहे आणि छोटे पीस असले की आपण दोन पीस लावतो.
हो, दोन पीस देता.
बिग साईज हो.
आपल्याकडे अजून काय काय मच्छी बोललात तुम्ही?
प्रॉन्स आहे, प्रॉन्स आपण प्लेटला सहा लावतोय, त्याचा रेट दोनशे पन्नास आहे, दोनशे रुपये, सॉरी दोनशे रुपये आहे.
ओके.
ओले बोंबील दोनशे आहे, बांगडा दोनशेमध्ये दोन येतात. खूप महाग आहे भाऊ.
तर इथे सुरमई फ्राय झालेली आहे आणि आता तव्यावरती जाणार आहे सरळ पापलेट.
मग
आणि पापलेट हा रवा फ्राय आहे, त्यासाठी इथे मस्तपैकी पापलेट मॅरिनेट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता हे रव्यामध्ये डीप केले जाणार आणि त्यानंतर हे तेलात जाणार आहेत ना फ्राय व्हायला.
येस, आपण आता पापलेट तव्यावर टाकणार आहोत, एकदम फ्रेश फ्रेश.
वाव, किती छान वाटतंय ना. जे फिश फूड लवर आहेत ना त्यांनी नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
लेडीज लोकांनी नवीन बिझनेस चालू केलाय.
हो,
घरगुती आपण सगळे sea food, chicken biryani, mutton biryani करून देतो. पुण्यातच अवेलेबल करणार आहे आपण.
पुण्यामध्येच. हा, म्हणजे पुण्यातल्या लोकांना आता घरून पण तुम्ही, हा एक नंबर.
येस, शिवाजीनगरला गावरान जेवण भेटू शकतं. येस,
ऐकलात मित्रांनो, तुम्ही आता जर भीमथडी जत्रेला आला तर तुम्हाला ह्यांच्याकडे खेकडा, प्रॉन्स, सुरमई, बांगडा, बांगडा, प्रॉम्प्लेट सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. फ्राय सुद्धा आणि तंदूर सुद्धा, एवढ्या सगळ्या व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आणि खास पुणेकरांसाठी गुड न्यूज आहे. आपण हे सहा दिवसच नाही तर आपण कायमचे मानस सरोवर आपण अवेलेबल आहे. विथ या रेटमध्ये आता आपल्याला सी फूड कुठे भेटत नाही, तर मानस सरोवरला तुम्हाला बाराही महिने भेटणार.
म्हणजे याच रेटमध्ये?
येस, याच रेटमध्ये.
हो, वाव, मस्तच. पुणेकरांना तर सगळ्यात उत्तम गोष्ट झाली की तुम्हाला या रेटमध्ये वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मानस सरोवर सी फूड मध्ये तुम्हाला सगळे मच्छी मिळणार आहेत. जबरदस्त. ही सुरमई थाळी आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला भाकरी, एक सुरमईचा पीस, राईस आणि रस्सा, तसंच इथे सॅलड मिळतं, म्हणजेच कांदा, लिंबू आणि कोश कोशिंबीर मिळते. त्यानंतर इथे आम्ही बोंबील सुद्धा मागवलेले आहेत. हे बोंबील रवा फ्राय आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक प्लेटमध्ये एक, दोन, तीन, चार, पाच पीस येतात दोनशेला आणि त्याच्यावर ही चटणी दिली जाते. तर आपण आता टेस्ट करून बघूया की हे बोंबील नक्की लागतात कसे ते.
एवढे क्रिस्पी आणि कुरकुरीत बोंबील बघून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय पुणेकरांनो? आजच व्हिजिट करा पुण्याच्या भीमथडी जत्रेमध्ये, जिथे आहे मानसरोवर सी फूड स्टॉल, जिथे तुम्हाला मिळणार आहेत वेगवेगळ्या प्रकारची मच्छी, ती पण रवा फ्राय आणि तंदूर. बोंबील रवा फ्रायच्या पहिल्या बाईटमध्ये मी सरळ ढगात गेले. मग तुम्ही वाट कसली बघताय?